अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने सर्वांना आरोग्य, आयुष्य, सुख समृद्धी भरभरून मिळावी अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजच्या वेळ यंदाची गुरुपौर्णिमा दहा जुलैला आहे. तर आपण गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंसाठी सेवा करत असतो. तसं तर आपण नेहमीच स्वामीचरित्र सारामृत, अकरा माळी जप व तारक मंत्र, गुरु गुरुचरित्र अशा खूप साऱ्या सेवा करतो. पण या गुरुपौर्णिमेसाठी सगळ्या सगळ्यांना असा सफिशियंट वेळ भेटत नाही. काही जण कामासाठी बाहेर जातात. तर स सर्वांना इच्छा असते की काही ना काही सेवा करावी, पण आपल्या सांसारिक जबाबदाऱ्या आपल्याला त्या सेवा करण्यासाठी वेळ भेटू देत नाही. तर कमी वेळेमध्ये आपल्याला सेवा कशी करता येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर आज जी सेवा मी सांगणार आहे ती खूप कमी वेळेमध्ये आणि अगदी साधी सोपी अशी सेवा आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये होणारी खूप प्रभावी सेवा आहे. आपण ही सेवा संकल्प करून किंवा संकल्प न करतासुद्धा करू शकतो. ही सेवा करताना आपण एक तीर्थ तयार ब करत असतो स्वामींना अभिषेक करताना. तर हे तीर्थ आपल्या घरातील आजारी व्यक्तींना, लहान मुलांना, घरातील सर्वांनी घ्यायचे आहे किंवा घरात सुद्धा आपण थोडेसे शिंपडू शकतो, जेणेकरून घरातील न नकारात्मक शक्ती, अशांती घालवण्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. तर ही सेवा आपण गुरुपौर्णिमेनिमित्ताने करत आहोत. तर हिला असं काही बंधन नाही आहे की ही आजपासून उद्यापासून करायची. ही आपण कधीही, गुरुपौर्णिमा आठ दिवस पुढे आहे, दोन दिवस पुढे आहे, पंधरा दिवस पुढे आहे, तर ही आपण आपल्या मनाच्या इच्छेनुसार कधीही करायला सुरुवात करू शकतो. सेवेमध्ये आपल्याला स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे आणि ही सेवा करण्यासाठी याचे असे काही खूप खास नियम नाही आहेत, कारण ही सेवा लहान मोठे, स्त्री पुरुष, वृद्ध कोणीही करू शकतो. फक्त नॉनव्हेजचा आपल्याला कडकडीत बंधन आहे की आपल्याला नॉनव्हेज म्हणजे जे जे व्यक्ती सेवा करत आहे तिने नॉनव्हेज कडकडीत बंद ठेवायचं आहे. तुम्ही घरातल्यांना करून देऊ शकता, कारण महिलांना ही त्यांची ड्युटी असते, ती पूर्ण करावीच लागणार आहे. त्यामुळे तुम्ही करून देऊ शकता, पण अगोदर घरातील देवपूजा करून घ्यायची आहे, सेवा करून घ्यायच्या आहेत सगळ्या ज्या सांगितल्या आहेत त्या, आणि नंतरच तुम्हाला नॉनव्हेज बनवून द्यायचं आहे. तुम्ही बनवून देऊ शकता पण खाऊ शकत नाही. आणि जर पुरुषांना जरी सेवा करायची असेल तरी पुरुषसुद्धा तेव जेवढे दिवस आपल्याला सेवा करायची आहे तेवढे दिवस त्यांनी नॉनव्हेज टाळणे बरे आहे. घरातील देवपूजा आपली करून झाल्यानंतर लगेच आपण स्वामींचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अभिषेक कसा करायचा, तर एक ताम्हण घ्यायचं, त्यामध्ये स्वामी माऊलींची मूर्ती ठेवायची आणि अभिषेक करण्यासाठी आपल्याला आता आपल्याला सेवा भरपूर दिवस करायची आहे, त्यामुळे आपण दूध, दही, पंचामृत किंवा साधी पाण्याने जरी अभिषेक घातला तरी चालेल, कारण रोजच आपल्याकडे सगळ्याच गोष्टी अवेलेबल असतील असे नाही. तुम्ही साध्या पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता.
अभिषेक करताना आपण काय वापरलं आहे, पंचामृत वापरलं आहे, दूध किती वापरलं आहे, दही किती वापरलं आहे हे महत्त्वाचं नसून आपण हे सेवा जी करणार आहोत ही आपण किती शुद्ध अंतःकरणाने, किती मनापासून करत आहोत, किती विश्वासाने करत आहोत हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याकडे काय साहित्य आहे आणि काय नाही याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण सेवा किती अंतःकरणाने, आत्मविश्वासाने करत आहोत याच्यावर भर दिला पाहिजे, जेणेकरून आपल्याला फळसुद्धा, आपली मनोकामनासुद्धा व्यवस्थितपणे पूर्णपणे पूर्ण होईल. अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ तयार होणार आहे ते आपण स्वतः किंवा घरातल्यांना द्यायचे आहे, आजारी व्यक्तींना, लहान मुलांना द्यायचे आहे, कारण हे खूप प्रभावी असं तयार होतं. घरातील चारही कोपऱ्यांनासुद्धा आपण हे थोडं थोडं शिंपडू शकतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांतता नांदेल. तर हे झालं अभिषेकाचं. तर आपल्याला सेवा कोणत्या करायच्या आहेत, तर आपण दरवेळेस असं इतर वेळेला आपण अकरा वेळेस पुरुष सूक्त म्हणतो, तर हे अकरा वेळेस न म्हणता आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे, पवमान सूक्त म्हणायचं आहे एकदा आणि तारक मंत्र म्हणायचं आहे एकदा. शक्यतो अकरा माळी जप करायचा आहे, पण जर नसेल वेळ आपल्याला श्री स्वामी समर्थ जप करण्यासाठी अकरा अकरा माळी, तर आपण कमीत कमी एक माळ तरी श्री स्वामी समर्थ जपाची करायची आहे. या सेवा करण्यासाठी फक्त आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागणार आहेत आणि ज्यांना <clears throat> पाठांतर वगैरे नाही आहे त्यांना जास्तही वेळ लागू शकतो. आपण ज्याही काही सेवा करणार आहोत त्या फक्त आत्मविश्वासाने आणि अंतःकरणापासून करा, म्हणजे आपल्याला त्याचा आनंद देखील मिळेल आणि यातून आपल्याला अनुभवसुद्धा येतील. आपण किती साऱ्या सेवा करतो यापेक्षा महत्त्वाचे आहे की आपण एखादी सेवा किती अंतःकरणापासून, किती आत्मीयतेने आणि विश्वासाने आणि शांततेने करतो या गोष्टीला फार महत्त्व आहे. या सेवा छोट्या आहेत पण मनापासून जर केल्या तर मनाला खूप जास्त आनंद आनंद आणि प्रसन्न करून जाणाऱ्या आहेत आणि प्रामाणिकपणे केलेली कुठलीही गोष्ट कधीच वाया जात नाही. तर सेवा नक्की करून बघा आणि अनुभव मिळवा. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि पुन्हा भेटते अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जी जो असणार आहे खूप भक्तिमय आणि आनंदमयी. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.